राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारतीय वंशाचे परदेशात वास्तव्यास असणाऱ्या भारतीयांना मिळणार आधार कार्ड, केंद्रीय नियोजन राज्यमंत्री राव इंद्रजीत सिंग. नांदेड जिल्ह्यात पाणी टंचाई योजनांना 15 ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. पाणी टंचाई निवारणासाठी आतापर्यंत 16 कोटी 63 लाख खर्च. अनधिकृत नळ जोडण्यांचा मनपा घेणार शोध, नळ जोडण्यांचे होणार सर्वेक्षण. बिलोलीत उद्या तालुका क्रीडा संयोजन समितीच्या वतीने क्रीडा स्पर्धांना होणार सुरुवात. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा 15 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने कुसुम सभागृहात विशेष सन्मान करण्यात येणार. आता बातमीपत्र विस्ताराने. केंद्र सरकारने अनिवासी भारतीय NRI, भारतीय वंशाचे नागरिक PIO आणि परदेशात वास्तव्यात असणाऱ्या भारतीयांना OIC आधार कार्ड देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे संबंधितांना आपली डिजिटल ओळख मिळणे शक्य होणार आहे. आधार कार्ड नोंदणीच्या प्रकल्पाला गती देण्यासाठी केंद्र सरकारने भारतीय वंशाच्या प्रत्येक नागरिकाला या प्रक्रियेत घेण्याचा निर्णय घेतला आहे. आधारचे दीर्घकालीन उद्दिष्ट लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. त्या अंतर्गत अनिवासी भारतीय, भारतीय वंशाचे नागरिक आणि परदेशात वास्तव्यात असणाऱ्या भारतीयांची नोंदणी करण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे त्यांनाही त्यांची डिजिटल ओळख मिळण्यास मदत होईल, अशी माहिती केंद्रीय नियोजन राज्यमंत्री राव इंद्रजीत सिंग यांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यात पाणी टंचाईची तीव्रता दिवसेंदिवस वाढतच आहे. यंदा झालेल्या अपुऱ्या पावसामुळे पाणी टंचाई योजनांना 15 ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ दिली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत पाणी टंचाई निवारण्यासाठी 16 कोटी 63 लाख रुपये खर्च करण्यात आले आहे. औरंगाबाद विभागातील 8 जिल्ह्यातील टंचाईग्रस्त गावांमध्ये पाणी टंचाई निवारण कार्यक्रमांतर्गत इतर उपाययोजना घेणे शक्य नसेल तेथे व जेथे अत्यंत तीव्र पाणी टंचाई आहे अशा ठिकाणी तहसीलदार टँकरने पाणी पुरवठा करण्यास 15 ऑगस्ट पर्यंत मंजुरी देऊ शकतील, असे आदेश विभागीय आयुक्तांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यात आज घडीला पाणी टंचाई निवारणावर 16 कोटी 63 लाख 64 हजार रुपये खर्च झाला आहे. पाणी टंचाई निवारण्यासाठी जिल्ह्यात नवीन विंधन विहिरी घेणे, नळ योजनांची विंधन विहिरीची विशेष दुरुस्ती करणे, तात्पुरती पूरक नळ योजना, टँकरने पाणी पुरवठा करणे, खाजगी विहिरी अधिग्रहित करणे, गाळ काढणे, प्रगतीपथावरील योजना पूर्ण करणे आदी योजना हाती घेण्यात आल्या आहेत. त्यात नांदेड जिल्ह्यात 283 नवीन विंधन विहिरीची कामे प्रस्तावित करण्यात आली आहेत. त्यातील 170 कामे पूर्ण झाली असून त्याद्वारे 154 गावे व 13 वाडी तांड्यावर पाणी पुरवठा केला जात आहे. यासाठी 55 लाख रुपये खर्च झाले आहेत. तर नळ योजनांची विशेष दुरुस्ती 72 गावात पूर्ण झाली असून त्यावर 1 कोटी 85 लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. विंधन विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1158 कामे पूर्ण करण्यात आली आहेत. त्यासाठी 98 लाख रुपये खर्च झाला आहे. तात्पुरत्या पूरक नळ योजनेसाठी जिल्ह्यात 1 कोटी 2 लाख रुपये खर्च झाला असून 24 गावे आणि 6 वाडी तांड्यावर ही कामे घेण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नांदेड शहरातील अवैध नळ जोडण्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून नळ जोडण्यांचे सर्वेक्षण लवकरच करण्यात येणार आहे. त्यामुळे अनधिकृत नळ जोडण्यांची अधिकृत संख्या स्पष्ट होणार आहे. दरम्यान 11 ऑगस्ट पासून महापालिकेचे 3 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घेतला असून सध्या विष्णुपुरी प्रकल्पात 10% पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. महापालिकेने शहर स्वच्छतेच्या संदर्भात शौचालयाचे एक दिवसीय सर्वेक्षण केले होते. आता नळजोडण्यांचे सर्वेक्षणही करण्यात येणार आहे. शहरात सन 2011 मध्ये 37,000 नळजोडण्या होत्या. 2012 मध्ये 45,502 नळजोडण्यांची संख्या होती. तर मागील वर्षभरात 8,000हून अधिक नळजोडण्या वाढल्या. 2 वर्षापूर्वी अभय योजनेमुळे अनेक नागरिकांनी नळ योजनांचा लाभ घेतला. दरम्यान ही योजना बंद करण्यात आली. शहरातील काही भागात अवैध नळ जोडण्यांची संख्या वाढत आहे. तरोडा खुर्द भागात अवैध नळ जोडण्या वाढल्यामुळे तेथील नागरिकांना अल्पवेळ पाणी मिळत आहे. मनपा 11 ऑगस्ट पासून 3 दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहे. विष्णुपुरी प्रकल्पातील जलसाठ्याचे नियोजन तसेच पाण्याच्या काटकसरीने वापर करण्यासाठी मनपाने हा निर्णय घेतला आहे. अवैध नळ जोडण्या रोखण्यास मनपाला यापूर्वी वेळ मिळाला नाही. त्यामुळे अधिकृत नळजोडणी घेण्यासाठी करावी लागणारी प्रक्रिया टाळून एका रात्री रस्त्यावरील मुख्य पाईपलाईनला जोडणी देऊन अनेकांनी नळ घेतले आहेत. त्यात बांधकामे आणि घरगुती वापरातही पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय येतो. पाण्याच्या गळतीचे प्रमाणही निम्म्यापर्यंत आहे. ते कमी करण्याचेही मनपासमोर आवाहन आहे. नवीन करारानुसार घरगुती नळधारकांना 1650 रुपये प्रतिवर्ष द्यावे लागतात. यापूर्वी 1500 रुपये कर होता. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांसाठी पूर्वी 750 तर आता 825 रुपये द्यावे लागतात. व्यावसायिक नळधारकांना यापूर्वी 6600 तर आता 8400 रुपये वार्षिक पाणीपट्टी भरावी लागत आहे. धार्मिक स्थळांना प्रति महिना 30 रुपये भरावे लागतात. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली येथील शिक्षण विभाग व तालुका क्रीडा संयोजन समितीच्या वतीने मंगळवारपासून म्हणजेच उद्या तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धांना सुरुवात होणार आहे. बिलोली गटसाधन केंद्र व तालुका क्रीडा संयोजन समितीच्या वतीने मंगळवारपासून सांघिक व वैयक्तिक मैदानी क्रीडा स्पर्धा सुरू होत आहेत. छत्रपती शिवाजी हायस्कूल सगरोळी येथे मंगळवारी दिनांक 11 ऑगस्ट रोजी 14 ते 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींचे खो खोचे सामने होणार आहेत. तर दिनांक 12 ऑगस्ट रोजी क्रिकेटचे सामने होणार आहेत. दिनांक 17 ऑगस्ट रोजी मुलांच्या कबड्डी स्पर्धा तर 21 ऑगस्ट रोजी मुलींच्या कबड्डीचे सामने होणार आहेत. 1 सप्टेंबर रोजी व्हॉलीबॉल, 3 सप्टेंबर रोजी कुस्ती तर 16 सप्टेंबर रोजी मैदानी स्पर्धा 14 ते 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल सगरोळी येथे होणार आहे. गट शिक्षणाधिकारी दिग्रसकर तालुका क्रीडा संयोजक नंदकुमार जाधव हे पुढाकार घेत आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक पदापासून चांगली कामगिरी करणारे पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांच्यासह ज्येष्ठ नागरिक, डॉक्टर व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा दिनांक 15 ऑगस्ट 2015 रोजी सायंकाळी 6 वाजता कुसुम सभागृह नांदेड येथे विशेष सन्मान करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने देशाच्या सीमेवर रक्षण करताना शहीद झालेल्या जवानांसह देशांतर्गत जनतेच्या सेवेत बलिदान देणाऱ्या पोलिसांना ए वतन तेरे लिए हा देशभक्ती गीतांचा सोहळा समर्पित करण्यात आला आहे. सदरील सोहळ्यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक असतानापासून नांदेडमध्ये चांगली कामगिरी करणारे आणि त्यांच्या कामगिरीचे नुकतेच पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी कौतुक केलेले पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांच्यासह पोलीस दलात चांगली कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्या सार्वजनिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी अण्णा नाईकवाड, वजिराबाद पोलीस निरीक्षक TR Bhalerao, शिवाजीनगरचे SS Bharti, cyber सेलचे हर्षल चव्हाण, सिंदखेडचे अविनाश नडविनकेरी, जनसंपर्क अधिकारी पोलीस निरीक्षक Sanjay Chobe, police head constable Piraje Gaikwad, PG Karale व वाहतूक शाखेतील पोलीस शेख अब्दुल यांचा समावेश आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांमध्ये ॲडव्होकेट व्यंकटेश पाटनूरकर, प्राध्यापक देवदत्त तुंगार, गंगाधरराव शक्करवार, नरसिंह दांडगे, सुभाष बारहाळे, DK Patil, advocate गीतांजली सुकळकर व गोपालसिंह ठाकूर यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. त्याचसोबत अथक परिश्रम घेऊन होली सिटी शाळेला नावलौकिक मिळवून देऊन एक आदर्श निर्माण करणारे प्रिन्सिपल अर्शद व किनवट सारख्या दुर्गम भागातील अत्यंत अवघड ठिकाणी सामाजिक उपक्रम अग्रेसर राहणारे शेख मोसीम अमीन यांचाही विशेष सन्मान करण्यात येणार आहे. सदरील सोहळ्याला केंद्रीय माहिती अधिकारी KS Sonawane, अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य, जिल्हा माहिती अधिकारी दिलीप गवळी, आधारचे डॉक्टर संजय कदम, प्राध्यापक गणेश चौगुल्ले, संपादक शंतनू डोईफोडे, HGSचे प्राध्यापक AI Tamboli, पत्रकार विजय जोशी व कोचिंग क्लासेस संघटनेचे मराठा अध्यक्ष RB Jadhav यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सदरील सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन दिलीप माहुरे यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. देशात 1866 नोंदणीकृत राजकीय पक्ष. झारखंड: देवघर जिल्ह्यातील बेलाबागन येथे दुर्गा मंदिरात चेंगराचेंगरी, 10 भाविकांचा मृत्यू, 20 जण जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी 16 आणि 17 ऑगस्टला संयुक्त अरब अमिराती आणि दुबई दौऱ्यावर जाणार. मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव शिवारात आढळला दुर्मिळ सरडा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने लोहा तहसीलवर उद्या रुमणे मोर्चा. आजचे वाढदिवस: प्राध्यापक जोशी, खुशी टिपरेसवार, अशोक माघारे, व्यंकटेश पुलकंटवार, संदीप गायकवाड, सुमित सेन, धनपाल रुमटेके, श्लोक शर्मा, रमेश राजदार, बाला पवार, अनंत तेवकर या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: पार्वतीबाई शंकरराव गादेवार. आजचा सुविचार: प्रत्येकावर विश्वास ठेवणे हे धोकादायक आणि कुणावरही विश्वास न ठेवणे हे खूपच धोकादायक होय. श्री पांचाळ. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारतीय वंशाचे परदेशात वास्तव्यास असणाऱ्या भारतीयांना मिळणार आधार कार्ड, केंद्रीय नियोजन राज्यमंत्री राव इंद्रजीत सिंग. नांदेड जिल्ह्यात पाणी टंचाई योजनांना 15 ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ, पाणी टंचाई निवारण्यासाठी आतापर्यंत 16 कोटी 63 लाख खर्च. अनधिकृत नळ जोडण्यांचा मनपा घेणार शोध, नळ जोडण्यांचे होणार सर्वेक्षण. बिलोलीत उद्या तालुका क्रीडा संयोजन समितीच्या वतीने क्रीडा स्पर्धांना होणार सुरुवात. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा 15 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने कुसुम सभागृहात विशेष सन्मान करण्यात येणार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.